गडहिंग्लजमध्ये भाजपा कार्यालयाचे उद्घाटन राष्ट्रभक्तीच्या घोषात. स्थापना दिन व रामनवमीच्या दिवशी कार्यालयाला शुभारंभ. भाजपाच्या हक्काच्या कार्यालयाची मागणी अखेर पूर्ण. गडहिंग्लज भाजप मंडळ अध्यक्ष प्रीतम कापसे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या पंचेचाळीसाव्या स्थापना दिनाचे औचित्य साधून आणि रामनवमीच्या शुभमुहूर्तावर गडहिंग्लज येथील भाजपा कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात भारत माता आणि भगवान श्रीराम यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ऑनलाईन भाषण उपस्थित कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे ऐकले. या कार्यक्रमातून गडहिंग्लज भाजपच्या एकतेचे आणि संघटन शक्तीचे दर्शन घडले. कार्यकर्त्यांच्या दीर्घकाळाच्या हक्काच्या कार्यालयाची मागणी अखेर पूर्ण झाली आहे. या उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ भाजपा कार्यकर्ते मार्तंड जरणी, सचिन घुगरे, संजय कुलकर्णी, अनिल गायकवाड, संदीप मूर्ती, संतोष पेडणेकर, कुमार पाटील, प्रवीण मेणसी, अमित देशपांडे, अमोल तांबेकर, योगेश येजरे, भाजपा बूथ प्रमुख आणि अनेक पदाधिकारी उपस्थित होते. महिला कार्यकर्त्यांमध्ये अर्चना रिंगणे, निलंबरी भुईंबर, द्राक्षयनी घुगरी आणि परमेश्वरी पाटील यांचीही उपस्थिती लक्षणीय ठरली. एकंदरीत रामनवमी व स्थापना दिनाचा उत्सव भाजपा कार्यकर्त्यांसाठी एकजूट आणि प्रेरणेचा क्षण ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.